नमस्कार, आपण पाहत आहात INDIACHA AWAJ NEWS channel. तमदलगे प्रभाग क्रमांक 3 मध्ये ग्रामपंचायत प्रशासनाचा हलगर्जीपणा, विवेक कांबळेंचा थेट आंदोलनाचा इशारा. तमदलगे का शिरोळ येथील प्रभाग क्रमांक 3 मध्ये ग्रामपंचायत प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांचा संताप उफाळून आला आहे. प्रभागातील बौद्ध समाज मंदिरासमोर मोठ्या प्रमाणात काँग्रेस, गवत व विविध प्रकारचा कचरा साचून राहिला असून परिसरात अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. वारंवार तक्रारी करूनही ग्रामपंचायत प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने प्रशासनाच्या दुर्लक्षावर तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. बौद्ध समाज मंदिरासमोरील परिसराची तात्काळ स्वच्छता करून कचऱ्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करण्यात यावा, अशी ठाम मागणी सामाजिक कार्यकर्ते विवेक कांबळे यांनी केली आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना न केल्यास ग्रामपंचायत विरोधात तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, असा स्पष्ट आणि थेट इशाराही विवेक कांबळे यांनी दिला आहे. आता प्रशासन जागे होणार की नागरिकांच्या रोषाला सामोरे जाणार, असा सवाल उपस्थित होत आहे. अशाच ताज्या आणि विश्वसनीय बातम्यांसाठी आपण पाहत रहा INDIACHA AWAJ NEWS channel. Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.